नमस्कार, pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वाळू चोरांचा धुमाकूळ. राजरोसपणे नदीपात्रातून अवैध उत्खनन करून वाळू चोरी. तहसीलदार यांच्याकडून आवार पिंपरी येथील नदीपात्राची पाहणी. काय कारवाई होणार तालुक्याचं लक्ष. आता बातमी विस्ताराने. गेल्या एक महिन्यापासून परंडा तालुक्यातील नदीपात्रातून राजरोसपणे अवैध उत्खनन करून वाळू चोरी होत आहे. महसूल विभागाचे दुर्लक्ष झाल्यानं मागील एका महिन्यापासून सीना नदी, उल्फा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी सुरू आहे. वाळू चोरीतून गुन्हेगारी वाढली असून यापूर्वी वाळू चोरी प्रकरणातून वाद झालेले आहे. या गंभीर प्रकरणी महसूल विभागानं वाळू चोरावर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. आवार पिंपरी येथील नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी सुरू झाल्याची माहिती तहसीलदार यांना मिळाल्याने एकतीस डिसेंबर रोजी तहसीलदार काकडे यांच्या पथकाने नदीपात्राची पाहणी केली. तहसीलदार काय कारवाई करतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.